ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. अंकली येथून माऊलींच्या मानाच्या अश्वाचे 18 जून रोजी प्रस्थान होणार, उर्जितसिंहराजे शितोळे सरकार यांची माहिती. दरवर्षीप्रमाणे आळंदी ते पंढरपूर असा प्रवास करण्यासाठी चिकोडी तालुक्यातील अंकली येथून माऊलींच्या मानाचे अश्व मंगळवारी दिनांक 18 जून रोजी म्हणजेच एकादशी दिवशी शितोळे सरकार राजवाड्यातून प्रस्थान करणार असल्याची माहिती उर्जितसिंहराजे शितोळे सरकार यांनी दिली.
वारीचे हे 192 वर्ष असून 11 दिवस चालणाऱ्या प्रवासाबद्दल माहिती देताना उर्जितसिंह शितोळे सरकार म्हणाले, मंगळवार दिनांक 18 जून रोजी अंकलीकर शितोळे सरकार राजवाड्यातून सकाळी 9 वाजता माऊलींच्या अश्वाचे प्रस्थान परिसरातील वारकरी, ग्रामस्थ, भाविक यांच्या उपस्थितीत होणार असून सकाळी मानाच्या दिंडीचे आगमन शितोळे सरकार यांच्या राजवाड्यातून होणार आहे. दोन्ही अश्वांसह लवाजम्यासह असलेल्या वाहनाचेही पूजन करण्यात येणार आहे. आरती झाल्यानंतर मानाचे अश्व व लवाजमा दिंडीसह राजवाड्यातून बाहेर मार्गस्थ होईल. आळंदी येथे आगमन झाल्यानंतर दिंडीचे मालक बाळासाहेब आरफळकर पवार व ज्ञानेश्वर माऊली देवस्थानच्या वतीनं स्वागत करण्यात येणार आहे. यावेळी माऊलींचे अश्व गाभाऱ्यात जाऊन माऊलींच्या पादुकांचे दर्शन घेणार आहे. आषाढी एकादशी झाल्यावर गुरुपौर्णिमा दिवशी काल्यानंतर माऊलींचा परतीचा प्रवास चालू होईल. तेव्हा पंढरपूरच्या वेशीपर्यंत हे अश्व निरोप देण्यासाठी जातील व तिथून मग ते अंकलीकडे मार्गस्थ होतात. अंकली ते आळंदी या प्रवासात अश्वचालक व व्यवस्थापक म्हणून तुकाराम कोळी हे काम पाहणार आहेत, अशी त्यांनी माहिती दिली. महानकार्य न्यूजसाठी राजू कोळी, इंगळी.